आपण देख रहे हो गोर टीव्ही चॅनल।
जय सेवालाल गोर भाइयो, गोर टीव्ही चॅनल पर आपनो सेरो अवगत छ। देखते रहो गोर टीव्ही चॅनल।
सेना गोर टीव्ही चॅनल पर सेरो आओ भगत मा सेना आज सेवालाल महाराज 280वी जलम धनेर सेना म कळजेर गाठे कंदी नमन करू छु आणि आपणो सेना गोर टीव्ही चॅनल पर सेना जय सेवालाल।
आज संत सेवालाल महाराजांच्या 280व्या जयंती निमित्त उपस्थित आपल्या क्षेत्राचे सन्माननीय आमदार ॲडव्होकेट संजय भाऊ धोटे या ठिकाणी उपस्थित झाले आहे.
मार भाई बहन सगा शरण गणगोतो ये सेवा भायार जयंती निमित्त आपण सेवा भाया कशे पद्धतीती याडी धरमणीन घडायो वशे पद्धतीती आपण याडी बेनानं काय वाटायचं की भा सेवा भायार आदर्श आणि याडी धरमणी आदर्श आपण समाजमाई कशे पद्धतीती रेईच आहे।
त्यांचे स्वागत मी या गावचे, या विभागाचे नेते भीमराव पाटील मडावी हे पुष्प देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे
म्हणजे आबेर जे धर्माळी याडीचं नाही ओ सेवा बाहेर नाही की आपले पुत्रांना आचो संस्कार देणं चाय आणि समाजेमाई से गोरमाटीर जे से गोरमाटीर याडी धर्मणी माता छनी से ओ काय को से एक हेनताणी आपण सेवा बाहेर जसं ओंदूर धर्माणी याडी सेवा बाहेर जन्म देनताणी ओन घडाई जू ओंदूर ओंदूर छपचापर्यंत वो आजचे संस्कार देनताणी वो पडे ओंदूर छोरांना आज सेवा बाहेर नाही ती घडाव.
शिवाजी भाऊ सेलोकर यांचं सुद्धा स्वागत गोविंदराव भाऊ जाधव करतील. गोदावरीताई यांचं सुद्धा स्वागत विठ्ठल चव्हाण करेल. ते होते
बर आज आज आजे ती सारी गोर बंजारा समाज ही आजे ती काही संकल्प करीची आहे बा नवीन जे जलम आज दिशे 79वी जलम दंच तो सेवा बाहेर निमते ती सारी गोर बंजारा समाज काही संकल्प लेईची आहे आपले माई।
आरोपाच्या वेळेस उपस्थित झालात त्याबद्दल मी समाजाच्या वतीने तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो.
हमार गोर समाजेर से म्हणजे हमार गोरमाटीन से लोग म्हणजे समाजे माई जगे माई भारते माई विमुक्त भटक्या जमाती केन ओळखच तो हमार से गोर समाजेर लोक संकल्प करणू चाहे हमार चिच्चा पर से बिना तलवारेर सेवा भाया लड़न चले गो और मैं यात्री शक्ति है तो हमार भी हमार से याडी बापेन विनंती सा की ओंदूर चपचा वृत्ती वो शिक्षण आचे देणो बिना तलवारेर लढाई म्हणजे शिक्षणचं शिक्षणे माई हमार चिचारून हमार याडी बाप से हमें से ना आचे मार्गदर्शन करन शिक्षण देणो आणि म्हणजे वो चिचारून से ना आचे संस्कार देताणी आचे शिक्षण देताणी असं संकल्प करणू चाहे वो की हमार चिच्चा पर से ये देश में कती न कती भारत माता काल 44 जवान शहीद है गए सो आते तो हमार भी छच्चा पर शाळा हेनताणी जाणो आणि हमार भी देशेर सेवा करणो आणके संकल्प करणो चाहे आणि हमार सेवालाल भायर जयंती हमेशा साजरी होणं चाहे असं संकल्प.
आणि आता या कार्यक्रमाला आपण सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त एका समाजाला मार्गदर्शन करावं अशी मी आपणास विनंती करतो. आमची थोडी मागणी आहे, मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला आम्ही इथं पाचारण केलं होतं, परंतु काही कारणास्तव येणं झालं असेल नसेल, परंतु या ठिकाणी भाऊ आमची एक मागणी अशी आहे की समाज भवनाची निर्मिती आपल्या आमदार निधीतून इथे व्हावी. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे, एक पाणी या ठिकाणी एक आणि समाज मंदिर आणि थोडं वॉल कंपाऊंड, कारण आम्ही इथे आता शिवरात्रीच्या महिन्यामध्ये इथे संत रामराव महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणार आहोत. त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही तुम्हाला निश्चित बोलावणारच आहोत. भैयांना सुद्धा बोलवायचं आहे आम्हाला, प्रेमसिंग महाराजांनी परवानगी सांगितलेलं आहे.
सेना जय सेवालाल ये गोर टीव्ही चॅनल आणि आपण जे आज संकल्प लिहिदेचो वो संकल्प आजे तराती पार पाडीचे आहे आणि हमार सोबत कॅमेरामॅन
आम्ही पुतळ्याची व्यवस्था सगळी केलेली आहे, परंतु त्या पुतळ्याला प्रोटेक्शन म्हणून वॉल कंपाऊंड आणि इथे एक समाज भवन आणि बोरिंगची निर्मिती व्हावी अशी एक समाजाच्या वतीने मागणी आहे.
अनिल भिया सोबतच एक भिया सोबतच गणेश भिया कॅमेरामॅन आणि सोबतच हमारो गोर शिकवाडी सोबती संजय आडे साहेब सेना ये गोर टीव्ही चॅनल।
आताच आम्हाला 2-3 नाईक लोकांनी सुनावून दिलं, ते वरिष्ठ आहेत आमचे, आम्ही त्यांचा आदर करतो, परंतु त्यांचंही म्हणणं साहजिक बरोबर आहे आणि त्याच्याबद्दल आपण इथं उपस्थित झालात त्या निमित्तानं.
जय सेवालाल, जय सेवालाल।
गोर समाजेन छड़ेरो आधार ऊच छरे आपनेरो सेवालाल। सेवालाल महाराजेरो नाम लेते आपणे मुंडे और एक प्रतिमा उभी रस। सेवालाल महाराज नेमको हेतो तरी कसो? माते पगडी, दिसाव देखो घंडार, राजारो पेला, शेलावरो चमकदार, टांगे मोरे राजा महाराजा जसे भूत, ईच सरे सेवालाल महाराज प्रतिमा।
कोयलेरी गटियारच, पाच पुतेरी सातच, 12 फुलेरी डालच। डर मत जाजेर वाटे ती जायरच, काकतो तू जबान दिनोची रुमी झुमी रो देशच। आज रे गडीर my on Iran Iraq कच ओळखावच। ओन ओ देशरो राजा हरिसिंग और बेटा गबरू रजिया सोबत वाया करेन जा जना ओन सीख दच हे हमार गोर लढावला छ लाखो गोर।
आज वो से सुतोची घेरी निंदेम रे नायका मार गोरमाटी अत्रा ताकते ते आता थावगेच अत्रा सन्मानेरी वाते कर रे। शेती महत्वेर बात स्टेजर ऊपर जे लोकुर सन्मान वियो वो भी घणा आच बात वाटी। ज्योतिर तांडेर माई 62 तांड फरतुआ सेवादास नगरेर माई काही पोळी ध्यान कर लीजो। आणि ये तेरे मायर जना लदणे लदेरो अधिकार येणार येर सोबत तांडा चाल जन येर सोबत काही भगत वेत्ते ध्यान करून सांभाळीजो। येर सोबत काही आसामी वेत्ते येर सोबत सेवालाल महाराजेपेक्षा काही पिसावाल लोक येते। आणि ये लोक जको अज्ञान अडाणी पणेरो ढोंग मजातानी सद्गुरु सेवालाल महाराजेर ऊपर काही आरोप करेरो प्रकार घडानलाय। आणि ये माहिती सही सलामत बाहेर काढेरो काम सद्गुरु सेवालाल महाराजानं मानवतावादाची सुरुवात त्या काळात केली। आणि वो टाइमेन सेवालाल महाराज को।
की कधी काळी या देशातनी सोन्याचं धूर निघत होता, कधी काळी या देशातनी सोन्याचं धूर निघत होता, तो कोई के मिले के सोने की चिड़िया का हमारा देश था, सोने की चिड़िया का हमारा देश था। पण आतेर कोई हरामखोर लोक कोणी केना के आणि आबे ताणो कोणी सुद्धा केरे की आमच्या अगोदर गोरमाटीच्या बाई पोरीनं त्यांच्या गाण्यातनी म्हटलेलं आहे की वीरा रे सोनं पितळ तारो देश रे. हमारी याडी भेन गीत बोलच, धावलो बोलच, घटी परेर गीत, होळीर गीत, हिंदोळेर गीत, दवाळीर गीत, हे काही बोलच.
हडपारी हरपणी मांडी लिपी मलकणी तो नसिका ताळी साहेब बनाई। ये मत भूल सरे वो याडी न भिया साडी गाडी माडी रे माई। मत भूल सरे वो याडी न भिया साडी गाडी माडी रे माई। हर पारी हर पाणी मांडी लिपी मलकणी, हर पारी हर पाणी मांडी लिपी मलकणी, तो नसिका ताळी साहेब बनाई। मत भूल रे वो याडी न भिया साडी गाडी माडी रे माई। मत भूल रे वो याडी न भिया साडी गाडी माडी रे माई। मत भूल रे वो याडी न भिया साडी गाडी माडी रे माई। हमारी याडी भेना अनाडी हे नंतर ओ छचा बरेन शिकान मोठो करन नोकरी लगातच, ओ छचा बरेन आशा करत जसो आपण एखादी झाड लगावता आणि फूल when फळ when ओ फळेर आशा करायचा, जो वो याडी भेन सुद्धा वो बाप सुद्धा आठवण करत मार छोरा मन कधीतरी हातभार द्यायचा आहे, हमार खर्चो द्यायचा आहे, वापस फरन की एक बा ई यात्रा यात्रा मन नोकरी लागो तू मन आत्रा पेमेंट पण माहिती 1000-2000 रुपया मारी याडी नन तोन खर्च ना तो भी वो याडी बाप समाधान हे जावं. पण कधीतरी हमार कर्मचारी लोक ये वात भूल रहे काही आंगळीत मोजे लोक छ की जे याडी बापेर आज भी सेवा कर रहे छ, पण घणे से असे बेमान छ जे याडी बापेना वृद्ध आश्रम में सोडून आज आवच करंताणी तमा मुंड्यांग गाना सादर कीधेचा. नव मीना नव दने रसक याडी तारे सारू भोगी बेटा दक.
नव मीना नव दने रसक याडी तारे सारू भोगी बेटा दक.
मत भूले से याडी बापेन तू याडी चला के मयेक.
मत भूले से याडी बापेन तू याडी चला के मयेक.
तोन शाळे मेलन पाटी पुस्तक धरण,
तोन शाळे मेलन पाटी पुस्तक धरण,
तोन शाळे मेलन पाटी पुस्तक धरण, भूके सोगे वो झुपडी रे माई. मत भूल रे भैया याडी ना तू साडी गाडी माडी रे माई. मत भूल रे वो याडी ना भिया साडी गाडी माडी रे माई.
हर पारी हर पारी मांडली ती मलकणी, हर पाणी हर पाणी मानी लिपी मलकाणी तो नसी का पाणी साहेब बनाई। मत भूल करे हो याडी नदिया सारी गाडी माडी माई। मत भूल करे हो याडी नदिया सारी गाडी माडी माई। मत भूल करे हो याडी नदिया सारी गाडी माडी माई। तारो बालपणेरो रे काळ, कोडो पडो तो रे दुष्काळ। ए तारो बालपणेरो रे काळ, कोडो पडो तो रे दुष्काळ। घडी सत्व देखी रे वेळ, घणो सोसी याडी तारो जंजाळ।
भरताणी झाडे पालो, तार पेट भरी थालो। भरताणी झाडे पालो, तार पेट भरी थालो। आपण देखाचा हमारी याडी भेन बिचारी वो काही खायचं आणि भुकी जर रेगी तो हमार छोरा रोय करन दूध परावचं आणि छोरान हलकेती मोठो करच आणि छोराती आशा करच की हमार छोरा हमार सोबत वागणूक आज करी जाय। पण छोरा जर वाया हेगो तो मास्तणी सांभळन तो हसाबेती याडी भेने सोबत वागच आणि मास्तणी मुंड्यांग तो साहेबणे मुंड्यांग हमारी याडी भेने कधीतरी वतारण बोलतच तो याडी पाणी ढाळ हे जावचं। आता पाणी ढाळ हे नंतर सुद्धा तो याडी ओर कळजेर तकडारच ओन काही केवाळच हो काहीच के सकेनी हो याडी होना तो छोराना। पण हमें समजून चावतं की याडी तो ना कसे तराती हलकेनी मोठो बनाई रे। तोन जना कळो कोणी, तू जना वेंडो रस, जना तू मुको रस, जना तू बेरो रस, तोना खायरो कोणी पीतो तो, तोना रेरो कोणी केतो तो, तोना मानता तो कोणी, तोना बोलता तो कोणी, तोना सांभळता तो कोणी, तोना आटा तो कोणी।
पतिदेव मान आपणो वो तोन आसरो सासून मन मान याडी आपणी मानी पिता ससरो सासू ससरेरी सेवा ही करणो कीर्ती जगे न करो जसो जगेम सामकी बापू जता वसो जोडा शोभरो सेवा भायारी वाचा ही तम लकलो सुंदर सामी सदा सदा हवेलिये हवेलिये सुट मत जायस मारे नायक बावलेरी हवेलिये। 9 लाख नीचिये 10 लाख ऊंचिये ये तारे राज आचो खादी आचो पी दिए। खिड़की खोलू तो घिया दुधेरी परिमाळ सुट घिया दुधेरी परिमाळ तारे हवेली माई रुट। वडला सुवदेश लिबडा सुल रे गुलरासु फळेस हरी रेसे हरियाळी सुंदर सामी सदा सदा। चालिये बेटी सासरेन सोडन गण गोते दूर याडी बापेरे माहिती आसुर चाल रोच पूर बाई आसुर चाल रोच पूर। भाईन भेन देख रे मेळो भरन तोन भूलेस मत बाई हमेन कंट आयो दाटन बाई कंट आयो दाटन। सीख द बापू सीख रे सीखेरी बांधूगा शेवटी आरी गाठ सुट जाय कोणी सुट हिवडेरी गाठ कोणी सुट हिवडेरी गाठ। वीरेणा मारो मोभी वीरणिया पडभर कण दोरी भूल कुमाता मनेन ना तोई लोई पाणी वीरा ना तोई लोई पाणी सुंदर सामी सदा सदा। आखरीरो मंगल अष्टक छ, वाजंत्रीना तयारी रेणो। आवगी वियारी घडी कन कन, वो हात हार फुलेरी, हो लो हात हार फुलेरी, मांडवाम उल्हास आनंद, घुमेगी रे प्रेमेरी लहरी, बांध बंदे मवाजा वजान, बांध बंदे मवाजा वजान, नांद घुमे दो गोरे नगरीम, नांद सके समाधानेती, हो नांद सके समाधानेती, सुंदर सामे सदा सदा।
याडी यशोदाबाई, याडी यशोदाबाई बाप नामदेव।
याडी यशोदाबाई, याडी यशोदाबाई बाप नामदेव।
हा, म काही सूचना आतेती देवाळ छू। वो सूचना भी आपणेन गोर केनताणी गोर करेर छ। पेल सूचना छ भिया हमारी याडी भेने सारू। पेल सूचना छ हमारी याडी भेने सारू। याडी भेनेन हेटच बेसेर छ, माते प पदर लेर छ। पेल सूचना छ मार याडी भेने सारू, याडी भेनेन हेटच बेसेर छ, माते प पदर लेर छ। ओढणी फडकी, अब एक नवीन उजी स्टॉल आवगो तो स्टॉलेर भी पदर लेलदी चालच। भिया, तमार सामू जागा नाही तो एवढी ती डिग्री आवदर एक बेसनताणी देखा। गोर वहिवाटेनुसार वाया लागरो छ। सुंदर वाया।
जय सेवालाल गोर भाइयों, आपण देख रहे हो गोर टीव्ही चॅनल। सबस्क्राइब न किदे हणो तो रातड़े रंगे पर क्लिक करो, बाजूती आए वाले घंटी पर क्लिक करो। एक डाव सबस्क्राइब करे पर पुन्हा पुन्हा सबस्क्राइब करे गरज छे नहीं। जना आपण देखते रहो गोर टीव्ही चॅनल।